अठरा नोव्हेंबरला मी एक ट्रेड घेतला होता. त्या ट्रेडमध्ये मी सहा हजार रुपये जे आहे लॉस बुक करून घेतलं. त्याच्या आधी सतरा नोव्हेंबरला एक अजून दुसरा ट्रेड होता, त्या ट्रेडमध्ये आपण वीस हजार रुपये प्रॉफिट बुक केलं होतं. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, याच्या मागचे सगळे रिझन्स बघा आणि त्याच्यानंतर तो व्हिडिओ जाऊन हे तुम्ही बघू शकता. सगळ्यात पहिले तर Disclaimer, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपण एज्युकेशन पर्पजसाठीच बनवतोय. या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले कुठलेही स्टॉक आपण बाय किंवा सेल करायला कोणालाही रिकमेंड करत नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. ते माझे ट्रेड आहेत आणि ते मी कशा पद्धतीने घेतली होती, त्यामागे सायकॉलॉजी काय होती, त्यामागे मी कशा पद्धतीने विचार करून काय झालं, काय चुका झाल्या आणि का तो लॉस झाला आहे, ते सगळं मी डिस्कस करणार आहे. तर मी कोणालाही बाय किंवा सेल करायला या स्टॉकबद्दल सांगत नाही आहे. ठीक आहे, चला डायरेक्ट तुमचा वेळ न घेता आपण जाऊया आपल्या स्क्रीनवर आणि तिथे आपण त्या स्टॉकबद्दल सगळं डिस्कस करून घेऊ. ओके, तर सगळ्यात पहिले आपण त्या ट्रेडचं जे आहे ॲनालिसिस करणार आहे, सगळंच जे काय पण डिटेल्स आहे त्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर हे अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत तर यार व्हिडिओला लाईक करून घ्या. स्पेशली सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला चांगल्यात चांगल्या क्वालिटीमध्ये चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करता यावा म्हणून सगळी धडपड जी आहे ती चाललेली आहे. तर आला असेल तर लाईक करून जाच, म्हणजे असं जाऊ नका डायरेक्ट. ठीक आहे, ओके. तर हा होता आपला त्या दिवसाचा ट्रेड. इथे तुम्ही बघत असाल अठरा नोव्हेंबरला पाच हजार आठशे एकोणऐंशी रुपयाचा जो लॉस आहे तो लॉस आपण बुक करून घेतला. आता याच्यामागे बघत असाल की आता नॉर्मली काय होतं की आपले दोन तीन पॅटर्न आहेत, दोन तीन सेटअप आहेत आपले. त्या सेटअपवर एक तर आपला ब्रेकआउट सेटअप आहे, दुसरा आपला दुसरा मी अजून एक सेटअपवर काम करतो तो आहे पुलबॅक सेटअप, जे नॉर्मली अशा पद्धतीने जे स्टॉक्स असतात ते वर्क करतात आणि जेव्हा आपण एखादा स्टॉक या रेंजमध्ये येतो तेव्हा मी त्यामध्ये एंट्री करतो आणि तो इथून परत वर जायचे चान्सेस असतात पुलबॅक सेटअपमध्ये. त्याच्यावर पण व्हिडिओज आहे, तो तुम्हाला जर हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तो व्हिडिओ मी दोन तीन दिवसामध्ये अपलोड करून देईल. ठीक आहे, तर ती जी पुलबॅक स्ट्रॅटजी आहे त्या स्ट्रॅटजीच्या मदतीनेच मी हा ट्रेड घेतलेला होता. आता जाऊ डायरेक्ट आपण त्या ट्रेडवर. ओके, तर सगळ्यात पहिले हा तो ट्रेड होता ज्या ट्रेडमध्ये मी एंट्री घेतली होती. इथे तुम्ही बघत असाल की जी पुलबॅक स्ट्रॅटजीबद्दल मी तुम्हाला सांगितलं ती स्ट्रॅटजी जी आहे ती अशा पद्धतीने असते. त्याच्यावर डिटेल मी तुम्हाला सांगतो काय असतं. हे स्टॉक जे असतात ना, या स्टॉक्समध्ये जर तुम्ही बघितलं जे पुलबॅकवाले स्टॉक्स असतात ते नॉर्मली असे वर जातात, वर येऊन ते खाली येतात, परत ते वर जातात, परत येऊन खाली येतात, परत वर जातात, खाली येतात आणि अशा पद्धतीने त्यांची जी अप्पर साईडची सायकल आहे ती अशी वरच्या साईडला जात असते. आता तेव्हा आपण काय करतो, तेव्हा आपण याच्यामागे एक गोष्ट जी आहे ती करतो, ती म्हणजे की काय, आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स जो आहे तो आपण ड्रॉ करून ठेवतो. हा आहे सपोर्ट, ठीक आहे, आणि हा आहे आपला रेजिस्टन्स. आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स काय किंवा ह्याच्यावर पण मी डिटेल व्हिडिओ आणणार आहे, तर तो पण तुम्हाला थोड्या दिवसात भेटेल, तिथे मी थोडक्यात तुम्हाला सांगून देतो. कोणताही स्टॉक काय आहे, इथे जर तुम्ही बघत असाल हा स्टॉक या एका रेंजपर्यंत गेला, इथून तो खाली आला, खाली येऊन हा जो सपोर्ट आहे या सपोर्टला त्याने टच केलं, म्हणजे हा पहिला सपोर्ट त्याचा बनला. इथून परत तो वर जायला लागला, परत खाली आला, परत त्या सपोर्टला टच केलं, परत काही दिवस इथे तो कन्सोलिडेट करून वरच्या साईडला गेला आहे आणि तिथून परत येऊन त्या तो जो सपोर्ट आहे त्या सपोर्टला त्याने टच केला आणि इथून मग त्याच्यानंतर काही दिवस जो आहे तो इथेच फिरला. आता झालं काय की इथे पहिले तर आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपण चेक करून घेतो. सपोर्ट आणि रेजिस्टन्समध्ये आपल्याला एक आयडिया येऊन जाते की बाबा आपण जो स्टॉक घेतोय त्या स्टॉक आपण जे पुलबॅक स्ट्रॅटजीच्या मदतीने घेतोय त्याच्यात तो वर्क करतोय की नाही. ठीक आहे, आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपण बघून घेतला की बरोबर त्या सपोर्टच्या मदतीने तो जो स्टॉक आहे तो बरोबर लाईनमध्ये चाललेला आहे. तो बरोबर दोन एक वेळेस इथे दोन वेळेस परत इथे पण आला होता तीन वेळेस पकडू इथे एक चार वेळेस त्याने सपोर्टला टच केलं आहे. आता सपोर्टला कमीत कमी आपण त्या अशा स्टॉकमध्ये जेव्हा एंट्री करतो ना तर आपला क्रायटेरिया एक आहे की कमीत कमी दोन वेळेस तरी त्याने त्या सपोर्टला जो आहे तो टच केला पाहिजे. पहिला इथे केला, दुसरा इथे केला, दोन ऑप्शन आपल्याला मिळून गेले, दोन जे ग्रीन टिक आपल्याला मिळून गेले की बाबा हा दोन वेळेस याने केला. आणि तिसऱ्यांदा जेव्हा तो परत इथे तिसऱ्या वेळेस जेव्हा तो टच करतो तर तिसऱ्या वेळेस आपण त्या स्टॉकमध्ये एंट्री घेतो या स्ट्रॅटजीच्या मदतीने. तो आता झालं काय बघा, लॉस का मी बुक केला ते मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले तर काय झालं, हा जो स्टॉक आहे या स्टॉकमध्ये इथे तुम्ही खाली बघत असाल व्हॉल्यूमचं एक तर रिझल्ट पण त्या दिवशी आलेला आहे, हा जो डे आहे नेक्स्ट डे त्या दिवशी त्याचा रिझल्ट लागला आहे. पण आता झालं काय माझं, आता माझ्या वॉचलिस्टमध्ये हा स्टॉक कधी आला, एकतर हा माझ्या वॉचलिस्टमध्ये आधी होता, ठीक आहे, पण दुसरा तो वॉचलिस्टमध्ये परत माझ्या नंतर लक्षात कधी आलं, आता ह्या तारखेला जो व्हॉल्यूम एक्सपान्शन झाला आहे ना त्या दिवशी तो माझ्या इथे स्क्रीनरमध्ये आला. आता आल्यानंतर असं झालं मला रिअलाईज की हा ऑलरेडी काही दिवसाआधी जेव्हा माझ्या दुसरी स्ट्रॅटजी जी आहे ते दुसऱ्या स्ट्रॅटजी म्हणजे पुलबॅक स्ट्रॅटजी जी आहे त्याच्या मदतीने हा सपोर्टला टच करत होता. आता एवढे स्टॉक्स असतात समोर की किती असे स्टॉक आहेत किंवा किती स्टॉक्सला आपण लक्ष देत राहणार वगैरे असं ते होतं. आणि काही स्टॉक जसा हा मिस झाला माझ्याकडनं तसाच बरेचसे स्टॉक अजून मिस पण होतात. पण ठीक आहे, मी म्हटलं काय प्रॉब्लेम नाही, व्हॉल्यूम एक्सपान्शन झालं आहे आणि व्हॉल्यूम एक्सपान्शन झालं म्हणून मग आपण एंट्री जी आहे ते घेऊ शकतो. तर माझ्याने थोडंसं जे मी एक व्हिडिओ काल काल परवाच मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये बऱ्याच लोकांना फोमोबद्दल मी सांगितलं की कशा पद्धतीने फोमो होतो, कशा पद्धतीने आपण चुकीच्या एंट्रीज घेतो, ते जे सगळ्या गोष्टी आहे ना, तर त्यामध्ये काय आहे की बाबा आपण काय पण जर करतोय तर आपण जेव्हा एखादा स्टॉक घेतो तर त्या स्टॉकमध्ये आपलं असं होतं की यार हा स्टॉक मी माझ्या ऑलरेडी वॉचलिस्टमध्ये होता, पण जेव्हा मी माझं लक्ष गेलं त्या दिवशी त्याने एवढा मोठा रन दिला आणि तो कमीत कमी कितीतरी पर्सेंट जो आहे इथे वर गेला, म्हणजे ऑलमोस्ट एक आठ दहा पर्सेंट जो आहे तो स्टॉक वर गेला. आता माझ्यासमोर एवढा जास्त बघा, मी पण एक म एक एक माणूसच आहे, माणसांकडनं चुकी होते आपल्याला माहिती आहे, बरोबर. तर त्याच पद्धतीने माझ्या मी काय असा मी ट्रेडिंग करतोय म्हणजे मला या गोष्टीचं एकदम असं खूपच जास्त नॉलेज येऊन गेलं आहे किंवा मी एकदम एक्सपर्ट झालो आहे त्या गोष्टीमध्ये, असं नाही आहे. मी पण काही गोष्टी आता शिक शिकतोच आहे, पण ज्या बेसिक गोष्टी मला माहिती आहे, मी एवढ्या अनुभवामधून ज्या काही पण गोष्टी शिकलो तो अनुभव मी इथे तुमच्यासमोर शेअर करतो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या तुम्ही त्या चुका नको करायला, तुमच्याकडनं त्या चुका नको व्हायला आणि मी ज्या चुका करून घेतोय त्या तुमच्याकडून नको व्हायला, हे सगळं गोष्टी ज्या आहेत ते मी इथे तुमच्यासोबत शेअर करायला ट्राय करतो. ठीक आहे. आता झालं काय त्या दिवशी, हे झालं, माझ्याकडनं तो स्टॉक सुटला ह्या दिवशी. मग परत मी त्याच्यावर थोडंसं दोन तीन दिवस इथे लक्ष दिलं. आता बघा काय होतंय, जेव्हा हा स्टॉक इथून असा वर जात राहिला तेव्हा मला थोडासा फोमो झाला की यार माझ्या हातातनं जो स्टॉक माझ्या अंडरमध्ये होता, ज्याच्यावर माझं लक्ष होता, तो स्टॉक जो आहे इथून असा इथपर्यंत फिरून इथे वरपर्यंत जायला लागलाय आणि कुठेतरी माझं नुकसान होताना मला दिसत होतं. तर तेच मला थोडासा असा फोमो झाला की यार चल ठीक आहे, मला वाटतंय थोडंसं अजून पण वर जाईल, कारण इथे व्हॅल्यूम जे आहे ते खूपच चांगली व्हॅल्यूम इथे खाली आली आहे आणि त्या व्हॉल्यूममुळे मला असं वाटलं की अजून पण हा स्टॉक इथून वर जाऊ शकतो. थोडंसं जास्त कमी कॅल्क्युलेशन केलं मी, जेवढं बघायला पाहिजे होतं तेवढं नाही केलं, ती एक चूक माझ्याकडनं झाली. आणि त्यामुळे असं झालं की मग हा जो स्टॉक आहे या स्टॉकमध्ये मी ही जी कॅन्डल आहे ह्या कॅन्डलला मी Entry घेतली, त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला दाखवतो. आता इथे जर तुम्ही बघाल, ही ती कॅन्डल होती ज्या दिवशी प ही जी कॅन्डल बनली आहे त्या दिवशी मी Entry केली. Entry केल्यानंतर हा एंट्रीची माझी प्राईज होती चौदाशे बावन्न रुपये. ठीक आहे, चौदाशे बावन्नला मी Entry केली या या लेवलला. आणि Entry केल्यानंतर मग दुसरा दिवस आला, Entry केली, मग ठीक आहे तो थोडासा वर गेला, त्या दिवशी मी प्लसमध्ये पण होतो, त्या दिवशी मी Entry केली. मग मला परत असं झालं की बाबा चल ठीक आहे, होतं आहे एंट्रीमध्ये चांगला प्रॉफिट, इथून मी काढू शकतो वगैरे, असं थोडंसं मला झालं. पण झालं काय की दुसऱ्या दिवशी तो स्टॉक कमीत कमी एक सात आठ पर्सेंट जे आहे तो सात आठ पर्सेंट तो स्टॉक तिथून खाली आला आहे. बघा ही जी कॅन्डल बनली आहे त्या दिवशी सात आठ पर्सेंट तो खाली आला आणि माझा जो चार पर्सेंटचा स्टॉप लॉस होता. आता तुम्ही मला जर फॉलो करताय तर तुम्हाला माहिती असेल की माझा जो टार्गेट आहे तो असतो माझा टेन पर्सेंट आणि माझा जो एस एल आहे, स्टॉप लॉस जो आहे तो असतो माझा फोर पर्सेंट. ठीक आहे, या टेन पर्सेंट एक माझा टार्गेट आहे, पण मी इथून जर समजा मला असं होतं की सेवन टू टेन पर्सेंट जरी मला भेटलं तरी पण मी एक्झिट करतो. आणि स्टॉप लॉसचा आहे की फोर पर्सेंट हा जो स्टॉप लॉस आहे ह्यातून मला एक्झिट करायचंच आहे काहीही झालं तरी. तर म्हणजे एक फिक्स आहे की बाबा फोर पर्सेंट जर हिट झाले तर ते मी स्टॉप लॉस वगैरे ऑलरेडी लावून ठेवतो आणि त्या दिवशी माझा जो स्टॉप लॉस आहे तो त्याच सेम दुसऱ्या दिवशी माझा स्टॉप लॉस हिट झाला आणि त्या स्टॉकमधून मी बाहेर पडलो. तर अशा पद्धतीने हा जो स्टॉक आहे या स्टॉकमध्ये मी Entry घेतलेली होती आणि तो जो लॉस आहे तो लॉस मी बुक करून घेतला पाच हजार आठशे ऐंशी रुपये, म्हणजे एक सहा हजार जो लॉस आहे तो तेवढा लॉस आपल्याला झालेला आहे. पण ठीक आहे, काय हरकत नाही, या चुका होतात आणि चुका झाल्यानंतर मग आता इथून एक गोष्ट तुम्हालाही आणि मलाही काय शिकायला मिळाली की बाबा आपण जेव्हा पण एंट्री जर आपण घेतोय तर तुमचा जो प्लॅन आहे त्या प्लॅनला फॉलो करूनच तुम्हाला ट्रेड घ्यायचा आहे. खरं तर मी ट्रेड इथे घ्यायला पाहिजे होता, पण इथे जर मी घेतला असता, कारण वॉल्यूम पण बघा, मी तुम्हाला वॉल्यूम एक्सपान्शनबद्दल सांगणारच आहे, ते व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मला सांगा, मी बनवून देईल लगेच. वॉल्यूम एकदम इथे ड्राय होताना दिसते आणि जर मला मी एंट्री केली असती तर एक्झॅक्ट मी ह्या हा जो सीन आहे या बरोबर सीनच्या जवळ या काही दिवसांमध्येच मी एंट्री केली असती आणि जर मी तेव्हा एंट्री केली असती तर मला नक्कीच इथून हा जो प्रॉफिट इथून आलेला आहे या प्रॉफिट जो आहे मला भेटला असता. तर अशा पद्धतीने हा सगळा ट्रेड होता. बेसिक सिम्पल छोटासा व्हिडिओ बनवायला मी ट्राय केला आहे आणि हे जी पुलबॅक स्ट्रॅटजी आहे ना याच्यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ हवा असेल तर मला तसं सांगा कमेंटमध्ये, मी व्हिडिओ बनवून देतो. तर असेच स्विंग ट्रेडिंगबद्दलचे जर व्हिडिओ तुम्हाला हवे असतील आणि तुम्हाला जर स्विंग ट्रेडिंग माहिती नसेल तर चॅनलला आपला बरेचसे व्हिडिओज आपण टाकतोय आणि स्विंग ट्रेडिंग आपण एकदम बेसिकपासून शिकतोय. त्याच्यासोबत माझे जे काही पण ट्रेड आहे त्याच्याबद्दलही मी व्हिडिओ टाकतोय की मी काय चुका करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जा, काय प्रश्न असतील तर कमेंट करून जा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा. आणि जर तुम्हाला तो सतरा तारखेला वीस हजार रुपयाचा जो प्रॉफिट झाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर हा तो व्हिडिओ आहे, व्हिडिओवर क्लिक करा, व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Thank you.